नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी विजया परब तुम्हा सर्वांचे स्वागत करते SwaminchiChhtrchhaya या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा विषय आहे पंचामृताचे फायदे. श्री शिवाय नमस्तुभ्यं. एक, स्मरणशक्ती वाढते. दोन, शरीर निरोगी राहते. तीन, ॲसिडिटीसाठी उत्तम उपाय. चार, शक्तिवर्धक आहे. घटक: साखर एक चमचा, मध एक चमचा, ताजे दही दोन चमचे, साजूक तूप दोन चमचे, कोमट दूध पाच चमचे. वरील प्रमाणात आणि वरील क्रमाने हे रोज घेतल्यास शरीर शक्ती, स्मृती, स्मरणशक्ती वाढते, कांती उजळते, हृदय, मेंदू यांचे पोषण होते, वात, पित्त, कफ ह्या त्रिदोषांचे संतुलन होते. या पंचामृतामध्ये चिमूटभर केशर घातल्यास अजून फायदेशीर. केशर रक्तधातू वाढवणारे आणि रक्तशुद्धी करणारे आहे. पंचामृत. पंचामृत म्हणजे दही, दूध, तूप, मध आणि साखर अथवा गूळ समप्रमाणात एकत्र घेणे. फक्त तूप किंवा मध समप्रमाणात घेऊ नये. दोहोंपैकी एकाचे प्रमाण थोडेसे जास्त घ्यावे. दूध. गाईचे दूध सर्वात श्रेष्ठ. ते पचायला थोडे हलके, गोड, पित्ताचा नाश करणारे, बळ देणारे आहे. शेळीचे दूधही पथ्यकर आहे. म्हशीचे दूध पचायला हलके असते. दूध तापवून प्यावे. दूध कुठल्याही आंबट फळाबरोबर, मासे, खाऱ्या पदार्थांसोबत खाऊ नये. त्यामुळे शरीरात विषारी घटक तयार होतात. दही. दही खाताना थंड असले तरी पचल्यानंतर उष्ण गुणांचे होते. गोड व्यवस्थित लावलेले दही पुष्टिकर असते. अर्धवट लावलेले दही किंवा आंबट दही रक्त दूषित करून त्वचा विकार निर्माण करते, सूज वाढवते. दही गरम करू नये. दही रात्री खाऊ नये. सर्दी, खोकला असताना दही खाऊच नये. तूप. तूप भूक वाढवणारे, स्मृती बुद्धिवर्धक, त्वचेचे कांतिवर्धन करणारे असते. डोळ्यांची आग होणे, दुखणे, चष्म्याचा नंबर यासाठी उपयुक्त. अजीर्ण असताना खाऊ नये. पोट साफ होण्यासाठी रात्री झोपताना गरम दूध आणि तूप मिक्स करून प्यावे. नाक लाल होऊन रक्त येत असेल तर नाकात तूप सोडावे. डोळ्यांसाठी तूप, मध, साखर रोज खाल्ल्याने फायदा होतो.
मध. मध गोड, रुक्ष, कफावर कार्य करणारा आहे. मध गरम करून अथवा उष्ण पदार्थासह खाऊ नये. डोळ्यात मध घातल्यास डोळ्यांना फायदा होतो. मध आणि पाणी मिक्स केल्याने वारंवार लागणारी तहान शमते. तोंड आले असता मध घालून पाण्याच्या गुळण्या कराव्यात. साखर. साखर गूळ तहान कमी करते. खडीसाखर सर्वश्रेष्ठ असते. वरील उपाय शक्यतो डॉक्टरांच्या सल्ल्याने करावे. पंचामृताचे फायदे. एक, शरीर पुष्ट करते. दोन, पोटात आग पडणे, जळजळ थांबवते. तीन, मानसिक शांती मिळते. चार, मनावरचा ताण कमी होतो. पाच, बुद्धिवर्धक. सहा, वजन वाढवते. सात, सकाळी उठल्याबरोबर घेतले असता अधिक चांगले फायदे मिळतात. माझी ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण यानंतरची जेव्हा मी नवीन माहिती अपलोड करेन तेव्हा ती माहिती तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशनद्वारे मिळेल. तुमचा आजचा दिवस स्वामीमय जावो हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.